नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील थंडी आज काहीशी वाढलेली दिसते. उत्तर भारतातही थंडीत चढउतार कायम आहेत. राज्यात किमान तापमानात घट झाल्यानं गारठा देखील वाढला आहे. मात्र आजपासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात अंशतः ढगाळ हवामान होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे थंडीही काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता हवामान विभागानं दिली आहे. उत्तर भारतात थंडीचं प्रमाण कमी अधिक होताना दिसते. राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. वायव्य भारतात 140 नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत कायम आहेत. पश्चिमी चक्रवातांच्या तीव्रतेनुसार थंडी सातत्यानं कमी अधिक होते. आज मध्य प्रदेशच्या मांडला येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 6.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. उत्तर भारतातील तापमानात चढ उतार राहूनही थंडी कमी अधिक होण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर राज्यातही थंडी स्थिर दिसत नाही. किमान तापमानात चढ उतार कायम आहेत. राज्यात 3 दिवस गारठा काहीसा वाढला होता. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तापमान 10 अंशाच्याही खाली आलं होतं. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निचांकी 8.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 9.5 अंश सेल्सिअस तापमान होतं. राज्यात अनेक भागात तापमानात चढ उतार सुरूच आहेत. तर सकाळी धुक्याची चादरही पाहायला मिळत आहे. आजपासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात अंशतः ढगाळ वातावरण होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे थंडी काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून रोज सायंकाळी 4 वाजता आपण राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.